जगण्यात आनंद निर्माण करून देणारी पंढरीची वारी महाराष्ट्राच्या लोकजीवनाचं एक वैभवशाली अंग आहे. ज्ञानबा तुकारामचा अखंड जयघोष, हातात टाळ मृदंग व भगव्या पताका, डोक्यावर तुळशीकट्टा, मुखात श्रीहरीचे नाम घेत विठुनामाचा जयघोष करीत माऊलीच्या ओढीनं व्याकुळ झालेले हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्टची आषाढी वारी पंढरपूरच्या दिशेनं पायी दिंडी मंगळवारी दुपारी दोन वाजता वारीसाठी रवाना झाली. कुंभोज ते पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं श्री कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे वारकरी कुंभोज, हरी हरिपूर, कोमठे, जुनोनी, खर्डी ते पंढरपूर या मार्गानं आषाढी वारी पायी दिंडीसाठी वारकरी रवाना झालेत. हरिभक्तपरायण तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या साठ वर्षापासून कुंभोज ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी वारी पायी दिंडीचं आयोजन केलं जातं. यावर्षीही या दिंडीत हजारो वारकरी सहभागी झालेत. या वारीसोबत वाहन व भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी दैनंदिन नित्य कार्यक्रमामध्ये दररोज सकाळी काकड आरती, हरिपाठ, भजन, प्रवचन, कीर्तन, प्रसाद, हरिचिंतन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.